येवला शहरातून जाणाऱ्या पुणे इंदोर महामार्गावर दिवसेंदिवस वाढत असलेल्या वाहतूक कोंडीमुळे स्थानिक नागरिक व शालेय विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढावा, तसेच फत्तेबुरुज नाका व विंचूर चौफुली येथे कायम पोलीस बंदोबस्त ठेवावा, या मागणीसाठी ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. लवकरात लवकर वाहतूक कोंडीपासून सुटका न मिळाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी ऑल इंडिया सेनेच्या वतीने देण्यात आला. मागण्यांचे निवेदन प्रशासनाला देण्यात आले.
आज येवला येथे वाहतूक कोंडीमुळे ऑल इंडिया पॅंथर सेना या संघटनेच्या माध्यमातून तिथे जोरदार रस्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. येत्या काही दिवसामध्ये वाहतूक कोंडीची समस्या दूर नाही झालीस, तिथे दोन पोलीस कॉन्स्टेबल तैनात करून वाहतूक कोंडीला फाटा फोडवावे किंवा वाहतूक कोंडी विस्कळीत होत असेल तर त्यांचा मार्ग दूर करावे. येवला आणि शिर्डी इंदोर महामार्ग जोपर्यंत रिंग रोड तयार होत नाही तिथं किंवा दोन होमगार्ड व दोन पोलीस तैनात करून येवलाकरांना दिलासा द्यावा. मागील काही 2 ते 3 महिन्यापूर्वी इथे 5 ते 6 जण मृत्युमुखी पडले आहे. येवलेकरांना याचा खूप मोठा त्रास होत असून तिथे स्वामी मुक्तानंद विद्यालय आहे, तिथे पहिली ते चौथी असं मुलं शिकत आहे, मुलं किंवा मुली शिकत आहे. आज तिथे मुलं शिक्षण घेण्यासाठी नकार देत आहे. वाहतूक कोंडीमुळे लहान लहान मुले घाबरून जात आहे. तिथल्या शिक्षकांना मुलांच्या घरी घेऊन जायची वेळ आलेली आहे, शाळेत चला म्हणून असे सांगण्याची वेळ आलेली आहे. तरी आमची प्रशासनाला विनंती आहे तर त्यांनी ह्या वाहतूक कोंडीतून येवलेकरांना लवकरात लवकर याच्यातून बाहेर काढावे व तसं नाही झाल्यास तर ऑल इंडिया पॅंथर सेनेकडून इथून पुढे तीव्र अशा स्वरूपात प्रांत ऑफिस कार्यालयावर जोरदार येवलेकरांच्या वतीने मोर्चा काढण्यात येईल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. धन्यवाद.
तुमचा खास कार्यक्रम आणि जागा हवी आहे परफेक्ट, तर मग या Sky Suites and N Banquet Hall, Yeola येथे उपलब्ध आहेत. AC आणि non AC rooms, free WiFi, free parking, gym सुविधा. बर्थडे पार्टी असो, एंगेजमेंट असो किंवा कुठलाही कार्यक्रम, सर्वांसाठी एकच ठिकाण, Sky Suites and N Banquet Hall, Darade Complex, तिसरा मजला, नगर मनमाड हायवे, येवला.